तरी अभंग तुम्हीच घ्या, तुम्हीच उभ्या राहा. मग आयत्या वेळेस हा अभंग सुचवला. म्हणलं तुमचाही पाठ झाला पाहिजे, माझाही पाठ झाला पाहिजे. मग त्या म्हणे हाच घ्या. घेतला अभंग. हेची थोर भक्ती आवडते देवा, संकल्पाई माया संसाराची, ठेविली अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. हा अभंग असा आहे. आता भक्ती कशी करावी आणि कशी न करावी आणि ठेवतील असं कसं राहावं, चित्तामध्ये समाधान कसं पाळावं आणि संसार हा देवावर कसा भार घालावा आणि कसा ठेवावा आणि कसं आपण आपण संसारात राहावं, याच्यावर अभंग आहे हा.
तिकडे नाही का?
भक्ती कशी करावी, तर आपल्या आईला भक्ती करायचं आपल्याला शिकवेले. आपण येडेगाबाळे लोक होतो, आपल्याला काही माहिती नव्हतं, पण आपल्याला आई भेटली, त्याच्यामुळं आपलं सगळं कल्याण झालं. आपल्या आईनं आपल्याला मार्गाला लावलं. नाही तर तुम्ही कुठले, आम्ही कुठले, कोण कुठलं, काय कुठलं, पण आईनं आपल्याला सगळं गुजरात, महाराष्ट्र, पार जिडं नाही तिडं आपल्या आईनं आपल्याला दाखवलं, आपल्याला भक्ती मार्ग आपल्याला आईनं दाखवला. त्याच्यामुळं आपल्या आईचे फार आपल्यावर उपकार आहे. मग त्याच्याकरता भक्तीमध्ये कसं राहायचं आणि कसं राहायचं, कसं नाही, हे आपल्या आईनं सगळं आपल्याला शिकवलं. कसं नाम दिलं आईला, आईनं आपल्याला नाम दिलं. नाम दिल्याच्या नंतर आपण कसा त्याचा जप केला, कसा नाही केला, कसं आईनं आपल्याला वळणाला लावलं, कसं नाही, मग त्याच्याकरता हा अभंग आहे. हेची थोर भक्ती आवडते देवा. भक्ती कशी करायची, कशी नाही करायची, हे आपल्या आईनं आपल्याला सगळं शिकवलेलं आहे. याच्यात कोणीच अडाणी ठेवेल नाही आईनं आपल्याला. मग त्याच्यामुळं आई म्हणती, विश्वास ठेवा तुम्ही. जरी आपल्याला आईनं नाम दिलं, पण त्या नामावर आपण विश्वास ठेवणं याचं काम आहे ना. तर मग त्याच्याकरता भक्ती करायला पूर्व सुकृताचा पाहिजे, पूर्ण अभ्यासाचा पाहिजे, तेव्हा तो पुढं दास सद्गुरूचा होतो. बरोबर आहे का नाही?
हो.
विठ्ठला, विठ्ठला, विठ्ठला. मग आईनं आपल्याला शिकवलं कसा नामाचा जप करायचा, कसा नाही, किती वेळ करायचा, काय करायचं, हे सगळं आपल्या आईनं शिकवलंय आपल्याला. मग त्याच्यामुळं आपण जप करताना कसा करायचा, कसा पहिला कसा करायचा, दुसरा कसा, तिसरा कसा, चौथा कसा, पाचवा कसा, हे सगळे मार्ग आपल्याला आईनं आपल्याला दाखवून दिले. आपल्याला फक्त पतरवाळी वाढून दिले, फक्त आपण भोजन करायचंय. गंगा वाहतीये, गंगामध्ये स्नान करायचंय आपल्याला फक्त. आईनं सगळ्या योजना करेले, वाहती गंगा आपल्याला दाखवून द्यायले, आपल्याला सगळे काही मार्ग आपल्या आईनं दाखवून द्यायले. फक्त आपण ज्ञानाचा वापर करायचा तिथं. फक्त जप केला म्हणजे सगळं काही आपल्याला सगळं.